आज 10 वर्ष हा प्रकल्प रखडलेला आहे. या 10 वर्षाच्या कारकिर्दीत, 10 म्हणण्यापेक्षा 11वं वर्ष आता हे चालू आहे. 11 वर्षाच्या कारकिर्दीत तिन्ही सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सत्ता ही एकाच पक्षाची आहे. त्याच पक्षाची तिन्ही सरकारं होते आणि त्याच सरकारने जो भूमिपूजनाचा कार्यक्रम केला, तोच प्रकल्प जर अर्धवट बंद होत असेल तर ही आमच्या कोकणवासियांसाठी शर्मेची बाब आहे. सरकारला जाग आणण्यासाठी आणि हे भूमिपूजनाचं काम अर्धवट ठेवलेलं आहे याची जाणीव जनतेसमोर आणि सरकारला करून देण्यासाठी म्हणून आम्ही हा अभिनव पद्धतीने हा आज आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. आम्हाला म्हणायचं काय की तुम्ही, तुमचंच सरकार आहे, फक्त केवळ एक रेल्वे मंत्री बदलले म्हणून तुम्ही प्रकल्प अर्धवट ठेवता. मग असा असेल तर मग प्रकल्पाची सुरुवात करून इथल्या मतदारांना जी तुम्ही भुरळ घातली की मतदान करायला सांगितलं, तीन सार्वत्रिक निवडणुकींमध्ये लोकांनी मतदान केलं तुम्हाला आणि तरी देखील तुम्ही प्रकल्प अर्धवट ठेवत असाल तर तुमच्या शब्दाला काय किंमत आहे हे तुम्ही आता स्पष्ट केलं पाहिजे. जर प्रकल्प तुम्हाला पूर्ण करायचा असेल तर तुम्ही पूर्ण करा, नाहीतर स्पष्टपणे जनतेला सांगा की आम्ही तुम्हाला दिलेली आश्वासनं ही खोटी होती आणि तुमची आम्ही फसवणूक केली होती.